महाराष्ट्राचा मान वाढवणारे 5 बीच. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असे कित्येक बीच म्हणजेच समुद्रकिनारे आहेत ज्यांचे सौंदर्य खरोखरच अप्रतिम असे आहे. नुकताच महाराष्ट्रातील 5 समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग पायलट दर्जा मिळाला आहे. स्वच्छता, सौंदर्य आणि पर्यावरणपूरकतेचे प्रतीक बनलेल्या या बीचनी महाराष्ट्राचा मान जगभरात वाढवला आहे. आज आपण महाराष्ट्राचा मान वाढवणाऱ्या या 5 बीचबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, लाडघर बीच. लाडघर बीच हा दापोलीतील एक सुंदर आणि आकर्षक समुद्रकिनारा आहे, ज्या किनाऱ्यावरील वाळू ही संपूर्णतः तांबड्या रंगाची आहे. त्यामुळे किनाऱ्यावरील पाणी हे तांबड्या रंगाचे असलेलं आपल्याला पाहायला मिळते. एकूणच लालसर वाळू, हिरवे डोंगर आणि समुद्रात उड्या मारणारे डॉल्फिन्स हे सगळे पाहताना प्रत्येक क्षण जपून ठेवावं असे वाटते. येथील स्वच्छता आणि स्थानिकांचा पर्यावरणासाठीचा जिव्हाळा यामुळे लाडघर बीचला ब्लू फ्लॅग दर्जा मिळाला आहे. विशेषतः सकाळच्या वेळी बीचवर चालताना सूर्योदयाचा सोनेरी प्रकाश पाहून आपल्याला खऱ्या निसर्गाचा सुवर्णक्षण पाहता येतो. नंबर 4, गुहागर बीच. गुहागर बीच हा कोकण परिसरातील एक सुंदर आणि लोकप्रिय समुद्रकिनारा आहे, जो इथे असणाऱ्या शांत पाण्याचे आणि विस्तीर्ण वाळूचे किनारे यामुळे सहलीसाठी एक आदर्श मानला जातो. संपूर्ण किनाऱ्यावर कचरा व्यवस्थापन, पिण्याचे पाणी आणि पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध आहे. शिवाय इथल्या लोकांनी बीचवर प्लास्टिक बंदी, दररोज साफसफाई आणि इको फ्रेंडली सुविधा यावर विशेष भर दिला आहे. त्यामुळे आज या बीचला ब्लू फ्लॅग दर्जा मिळाला आहे. त्याचबरोबर समुद्रकिनाऱ्यालगत गुहागर गणपती मंदिर असल्यामुळे तुम्हाला धार्मिक आणि पर्यटन असा दुहेरी आनंद मिळतो. नंबर 3, श्रीवर्धन बीच. श्रीवर्धन हा बीच कोकणातील सर्वात सुंदर आणि आकर्षक बीचेसपैकी एक आहे, जो रायगड या जिल्ह्यामध्ये असून साधारणतः 3 किलोमीटर इतक्या अंतरावर पसरलेला आहे. या बीचचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तुम्हाला विचारपूर्वक विकसित केलेले विहार मार्ग, ज्यामध्ये बेंच, कचरा कुंड्या आणि सभ्य सार्वजनिक शौचालय पाहायला मिळतील. येथील solar lights, watch tower, biotoilets आणि सतत सुरू असलेली सफाई मोहीम या सगळ्यांमुळे श्रीवर्धनला ब्लू फ्लॅग पायलट दर्जा मिळाला आहे. नंबर 2, नागाव बीच. नागाव बीच हा रायगड जिल्ह्याच्या अलिबागमधला अतिशय सुंदर असा समुद्रकिनारा आहे, जो त्याच्या सुंदर, शांत आणि निसर्गरम्य वातावरणामुळे प्रसिद्ध आहे. कमी गर्दीमुळे या बीचवर तुम्हाला शांततेचा अनुभव घेता येतो. नागावचे सौंदर्य फक्त दिसण्यातच नाही, तर येथील सुरक्षा व्यवस्था, बायोटॉयलेट्स, सोलार लाईट्स आणि प्लास्टिक फ्री झोन या सर्व सुविधा पाहता हा बीच ब्लू फ्लॅगचा खरा हकदार ठरतो. म्हणूनच नागाव बीच हा फॅमिली टूरसाठी एकदम परफेक्ट ठिकाण म्हणून लोकप्रिय आहे. अलिबागपासून नागाव बीच हा सुमारे 9 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, पारनाका बीच. मुंबईपासून काही अंतरावर शांततेच्या कुशीत दडलेला हा समुद्रकिनारा पारनाका बीच. इथे ना मोठी गर्दी ना गोंधळ, फक्त निसर्गाचा गारवा आणि नारळांच्या झाडांची सळसळ तुम्हाला अनुभवता येते. स्थानिक ग्रामस्थांनी या बीचचे रूपांतर स्वच्छ आणि पर्यावरणपूरक स्वरूपात केले आहे. प्लास्टिकचा पूर्ण बंदोबस्त, सोलार लाईट्स आणि वेस्ट मॅनेजमेंट यामुळे हा किनारा महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ किनाऱ्यांपैकी एक बनला आहे. येथील समुद्रकिनारा पर्यावरणपूरक उपायांसाठी ओळखला जातो, जिथे प्लास्टिक पूर्णपणे बंद आहे, ज्यामुळे या समुद्रकिनाऱ्याला ब्लू फ्लॅग पायलट हा सन्मान मिळाला आहे. तर मित्रांनो, आज आपण ब्लू फ्लॅग पायलट हा सन्मान मिळवून महाराष्ट्राचा मान वाढवणारे 5 बीच कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही यापैकी कोणकोणत्या बीचना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.